मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव सोहम आहे आणि ही घटना माझ्यासोबत काही वर्षापूर्वी घडली आहे. माझे वडील एक ट्रक ड्रायव्हर होते. माझ्या वडिलांना लहानपणापासून ड्रायव्हिंग करायची खूप आवड होती, म्हणून माझ्या वडिलांच्या आवडीनुसारच माझ्या आजोबांनी माझ्या वडिलांना गावाकडील शेती विकून एक ट्रक विकत घेऊन दिला होता. कारण माझ्या वडिलांना शेती करण्यात मुळीच रुची नव्हती, त्यामुळे आमची शेती गावाकडेच पडीत होती. म्हणून नाईलाजी माझ्या आजोबांनी ते गावाकडील शेती विकून माझ्या वडिलांची हौस पूर्ण केली होती. माझ्या वडिलांचे भरपूर मित्र होते आणि तेही ड्रायव्हिंग क्षेत्रातच काम करत होते. म्हणून माझ्या वडिलांच्या मित्रांनी माझ्या वडिलांना एका छोट्याशा कंपनीच्या ट्रान्सपोर्टच्या कामावर लावून दिले होते. आणि बघता बघता माझ्या वडिलांनी त्या नवीन घेतलेल्या ट्रकवर खूप सारे पैसेही कमवले आणि त्याच पैशांमध्ये आणखी काही ट्रक विकत घेतले. आता आमच्या घरी 3 नवीन ट्रक आहेत. त्यातील तो जुना ट्रक आम्ही आमच्या वाड्यात लावून ठेवतो. आता आमच्या घरी ट्रक असल्यामुळे साहजिक आहे मलाही ड्रायव्हिंग करायचा एक छंदच लागला होता. आता त्यातील एका कंपनीला ट्रान्सपोर्टच्या कामाला लावलेला ट्रक मीही चालवू लागलो. कॉलेजला सुट्ट्या असल्यामुळे मीही ट्रिप घेऊन जाऊ लागलो. एका दिवशी रात्रीची ट्रिप घेऊन मी पुण्यावरून नाशिककडे निघालो. माझ्यासोबत माझा एक मित्रही होता, त्याचं नाव संदीप होतं. काही अडीअडचणीसाठी मी माझा मित्र संदीपला सोबत घेतलं होते. आम्ही साधारण रात्रीच्या 10 ते 11 वाजता पुण्यावरून नाशिकला निघालो. ड्रायव्हिंग संदीपच करत होता. हायवेने चांगलीच वाहनांची लगबग दिसत होती. आमचे अवजाड वाहन होते म्हणून थोडं सांभाळूनच चालवणं होतं. आणि बघता बघता 1 तास निघून गेला आणि रात्रीचे 12 वाजले. आणि या एका तासातच संदीप ड्रायव्हिंग करून एवढा दमून गेला होता, जणू त्याने खूपच लांबचा प्रवास पार केला आहे. संदीप खूप दमल्यामुळे संदीपने हायवेच्याच कडेला आमचा ट्रक थांबवला आणि मला म्हणाला, अरे मी खूप दमलोय, आता तू ड्रायव्हिंग कर, मी थोडा वेळ आराम करतो. आता संदीप निवांत माझ्या शेजारील सीटवर बसून आराम करत होता आणि मी ड्रायव्हिंग करत होतो. आता हायवेने वाहनांची ये जा कमी दिसत होती. एखादंच वाहन समोरून येताना दिसत होते. आणि त्यातच संदीप अचानक मला म्हणाला, अरे मला जाम भूक लागली आहे, एखाद्या हॉटेलवर पुढं थांबव ना ट्रक, जेवण करूया यार. मी त्याला म्हटलं, ठीक आहे, समोरच काही अंतरावर एक हॉटेल आहे, तिथं थांबूया.
मी सतत या हायवेने ये जा करत असायचो, पण मला काहीच वाटत नव्हते. पण आजचा दिवस मला का एवढा भयान वाटत होता मला मुळीच माहीत नव्हते. तरी मी सहजच ते सर्व नजरअंदाज करून समोरील हॉटेलजवळ आमचा ट्रक थांबवला आणि तिथं जेवणाची ऑर्डर दिली. काही वेळातच आम्ही तिथं जेवण वगैरे करून पुढच्या प्रवासाला निघालो. जेवण व्यवस्थित झाल्यामुळे माझा मित्र संदीप चांगलाच झोपी गेला होता. आता हायवेने मला भयान शांतता दिसत होती. काळाकुट्ट अंधार आणि त्यातच एकही वाहन हायवेने दिसत नव्हते. जणू ते शांतता काही वेगळाच इशारा करत होती. ते हायवेकडेला असलेले झाडे जणू कोणाला तरी घाबरून झोपी गेले होते असं मला वाटत होतं. तरी मी पुढं प्रवास करत होतो आणि माझ्याच ट्रकचा तो आवाज माझ्या कानी पडत होता. मी आता काही समोर आल्यावर मला माझ्या त्या ट्रकच्या समोरील लाईटाच्या प्रकाशात कोणीतरी उभं आहे असे दिसले. बघता बघता मी समोर आलो. मला आता जे कोणी होतं ते स्पष्ट दिसले. ते कोणीतरी पोलीस कर्मचारी दिसत होते आणि मला ट्रक थांबवण्याचा इशारा. मी मनातच विचार केला, एवढ्या रात्री या हायवेने मला कधीच पोलीस कर्मचाऱ्यांनी थांबवलं नाही, मग आज का थांबवत आहे असा विचार करत मी तेथील आजूबाजूच्या परिसराकडे नजर फिरवली तर मला त्या आजूबाजूच्या परिसरावरून असं वाटत होतं तो काहीतरी जुना टोल नाका आहे, पण इथं तर कधीच पोलीस दिसले नाही, मग आज हे पोलीस कर्मचारी इथे कसे काय असा तोंडातच फुटफुटत मी ट्रकचा दरवाजा उघडून संदीपलाही उठवले. मी पुढं जाताच संदीप माझ्याच मागं आला. मी तिथं त्या पोलीस कर्मचारीजवळ गेल्यानंतर तिथे एक पोलीस कर्मचारी उभा होता. तो मला बघताच त्याच्या विचित्र आवाजात म्हणाला, कुठं निघालास एवढ्या रात्रीला? त्याचा असा भयान आवाज ऐकून मी आणि संदीप थोडा वेळ घाबरलोच. मला वाटलं या हायवेने काहीतरी मोठा अपघात झाला असेल आणि त्यामुळेच पूर्ण पोलीस बंदोबस्त असेल, म्हणून माझा ट्रक त्यांनी आज इथं थांबवला असेल. मी घाबरतच त्या पोलीस ऑफिसरला सांगू लागलो, सर, मी एका कंपनीला मटेरियल ट्रान्सपोर्टचं काम करतो आणि तेच मटेरियल घेऊन नाशिकला जात आहे. त्या ऑफिसरने माझे काहीच बोलणे ऐकून घेतले नाही आणि त्याच्या त्या विचित्र आवाजात म्हणाला.
शांत राहा, नाहीतर मारेल तुला.
त्याचा तो विचित्र आवाज आणि स्वभाव बघून आम्ही दोघंही चांगलेच घाबरलो. म्हणून आता आम्ही दोघंही शांत होऊन तिथंच काही उभं राहिलो. चंद्राच्या प्रकाशात तो विचित्र ऑफिसर आणि तेथील आजूबाजूचा परिसर खूप भयान भासत होता. त्या भयान परिसरामध्ये आम्ही आमच्या डोळ्यांच्या नजरा इकडे तिकडे फिरवत होतो आणि त्यातच संदीपची आणि माझी नजर त्या रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या त्या कॉन्स्टेबलकडे गेली तर आमच्या पायाखालची जमीनच सरकली. तो मुळीच कॉन्स्टेबल नव्हताच, तो काहीतरी विचित्रच प्रकार होता. हा असा विचित्र प्रकार बघून संदीप मला त्याच्या बोटाच्या इशाऱ्याने तिथून पळण्यास सांगू लागला. म्हणून आता आम्ही दोघंही तिथून पळ घेतला आणि पळतच हायवे शेजारी रानात आम्ही लपून बसलो. आता आम्हाला त्या टोल नाक्यावरून जोरजोरात ओरडण्याचा आवाज आमच्या कानी येऊ लागला. आम्ही दोघंही खूप घाबरलो होतो. आता आम्हाला दुरून तो पोलीस ऑफिसर आणि तो कॉन्स्टेबल दुरून आमच्याकडेच येताना दिसत होते. आता त्यांना बघून आम्ही दोघंही तिथेच लपून बसलो. आता रात्रीचे साधारण 3 वाजले असतील. आम्ही दोघंही आमचा जीव मुठीत घेऊन त्या झाडाझुडपात लपून बसलो होतो. तो विचित्र ओरडण्याचा आवाज आमच्या कानी येत होता. आम्ही जर तिथून पळालो नसतो तर आतापर्यंत कदाचित आमचा जीव गेला असता. आता वेळ कसा निघून गेला आम्हाला कळालंही नव्हते. आणि तो विचित्र ओरडण्याचा आवाज आता काहीसा बंद झाला होता. आता सकाळ झाली होती. काही वाहने दुरून त्या हायवेने ये जा करताना दिसत होती. आता आम्हीही जिथं लपून बसलो होतो तिथून बाहेर आलो आणि त्या हायवेला असलेल्या आमच्या ट्रकजवळ गेलो. आम्ही त्या रात्रीच्या प्रकारामुळे खूप दमलो होतो, म्हणून पुढं नाशिकला ट्रक घेऊन जाणं शक्य नव्हतं. मी ट्रकमध्ये असलेल्या माझ्या फोनवरून एक आमचाच ट्रक ड्रायव्हर बोलवला. काही वेळातच तो ट्रक ड्रायव्हरही आला. आम्ही त्याला तो ट्रक घेऊन नाशिकला जाण्यास सांगितले आणि आम्ही दोघंही तिथून सुखरूप आमच्या घरी पोहोचलो. आणि असेच काही दिवस उलटून गेल्यानंतर मी या प्रकाराबद्दल माझ्या वडिलांना विचारले तर माझे वडील सर्व ऐकून आश्चर्यित झाले आणि मला म्हणाले, तू लहान असताना तिथे एक पोलीस चौकी होती. त्या चौकीला जुना टोल नाका म्हणूनही काही लोक ओळखत होते. तेथील एक पोलीस सिनियर ऑफिसर काही वाहन चालकांची विनाकारण वाहने थांबवून त्यांच्याकडून खूप सारे पैसे वसूल करून घ्यायचा. त्याच्या अशा भुक्कडपणामुळे काही वाहन चालक खूप त्रस्त होते. तो भ्रष्ट अधिकारी कित्येक गोरगरिबांकडून असे पैसे घ्यायचा आणि काही वाहन चालकांनी त्याला पैसे दिले नाही तर तो निर्दयी पोलीस ऑफिसर त्यांना बेदम मारहाण करायचा. अशा त्याच्या वागण्यावरून लोक खूप त्याला त्रासलेले होते आणि एका दिवशी त्याच्या ह्या वागण्याची शिक्षा त्याला मिळालीच. त्या दिवशी त्या जुन्या टोल नाक्यावर त्या भ्रष्ट अधिकाऱ्याची आणि काही वाहन चालकांची चांगलीच मारहाण झाली आणि त्या मारहाणीत त्या भ्रष्ट अधिकाऱ्याचा त्याच जुन्या टोल नाक्यावर मृत्यू झाला. सर्व वाहन चालक त्याच्या जाचापासून मुक्त झाले.
त्याचा मेडिकल रिपोर्ट आल्यावर कळाले त्याला हृदयविकाराचा झटका आला होता. पण काही लोक अजूनही सांगतात तो भ्रष्ट अधिकारी त्या जुन्या टोल नाक्यावर अजूनही काही वाहन चालकांचे वाहने अडवतो आणि त्यांना त्रास देतो. माझ्या वडिलांचे हे सर्व ऐकल्यानंतर माझ्या अंगाला काटा उभा राहिला. पण मी त्या दिवसपासून अजूनही रात्री अपरात्री माझा ट्रक घेऊन कुठं थांबत नाही. मित्रांनो, सोहमला आलेला हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा.